तो मला असं वाटतं की वर्षानुवर्ष तसाच चार्मिंग दिसतो आणि he is the most handsome.
मला मला पर्सनली ती आज खूप गोड दिसते, त्यामुळे मी मगाशीच सांगितलं, ऑलरेडी कॉम्प्लिमेंटेड.
Please.
वेगळ्या धाटणीचा सिनेमा आहे, म्हणजे बटरफ्लाय काय किंवा वाळवी काय, पण I feel की Valvi was a good film.
Hello, hi, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. झी मराठी चित्रगौरव रेड कार्पेट सुरू आहे दोन हजार चोवीस. कपल इन ब्लॅकने एंट्री घेतली. कसे आहात?
मस्त.
मज्जेत आहोत.
हे आन्सर हवं. येस, पण फार सुंदर दिसतंय, फार छान.
हा.
म्हणजे ब्लॅक आज आपण घालून जायचं असं ठरवलेलं?
नाही, खरं तर आम्ही अं, म्हणजे हा.
कोइन्सिडेंटली झालं. हा, मी युजली ब्लॅक प्रिफर करतो घालणं, कारण मला ब्लॅक आवडतं. म्हणजे जनरली माझ्याकडे काळे टी शर्ट्स, काळे फुल स्लीव शर्ट्स, काळ्या पॅन्ट्स अशा खूप प्रमाणात आहेत, त्यामुळे I prefer black. आणि मधुराचा आज ब्लॅक, कारण तिच्यावर ब्लॅक सूट करतं आणि तिला मला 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 पर्सनली ती आज खूप गोड दिसते, त्यामुळे मी मगाशीच सांगितलं, ऑलरेडी कॉम्प्लिमेंटेड.
आणि
बापरे, प्लीज परत एकदा.
प्लीज प्लीज, आय मला हे हवंय, हे कट करून मला प्लीज द्या.
पण या बटरफ्लायने आज ब्लॅक का निवडलंय?
अं, कारण ब्लॅक कलर मध्ये सगळे रंग असतात
<laughs>
आणि अं, अं, अगदी खरं सांगू उत्तर, मला हा नेकपीस घालायचा होता म्हणून मी ब्लॅक ड्रेस निवडला.
हा, अगदी.
कोणाचं काय तर कोणाचं काय.
कोणाचा? पण त्यांनी इतकं छान कौतुक केलंय. एक ऑन कॅमेरा आज ते कसे दिसतायत, एक होऊन जाऊ.
हम्म, तो मला असं वाटतं की वर्षानुवर्ष तसाच चार्मिंग दिसतो आणि he is the most handsome म्हणजे पर्सन म्हणेन मी सगळ्याच दृष्टीने, मॅम नवरा, निर्माता, दिग्दर्शक, ॲक्टर, सगळ्या दृष्टीने he is the most handsome आणि अं, तसाच तो दिसतोय आणि म्हणून त्याच्याबरोबर मी पण आज जरा अं, हा म्हणजे जरा शाईन मारतेय.
अगदी. पण झी चित्रगौरव नेहमीच आपल्यासाठी स्पेशल असतं, कारण का झी साठी अल्फापासूनचं नातं आहे. हे माहेर प्रत्येकाचंच आहे, प्रत्येकाचंच बाळ आहे, प्रत्येकानेच ते वाढताना पाहिलंय. पण आता आपला चित्रपट व्यतिरिक्त कोणत्या एका चित्रपटाला मी चीअर करणार आहे असं ठरवलंय?
अ, या- यामध्ये जो नॉमिनेटेड आहे, मला असं वाटतं की अ, मी आता खूप सिनेमे पाहिले नाही आहेत जे नॉमिनेटेड आहेत, पण मला मी जो पाहिलाय सिनेमा आणि मला जो वाटतं की अ, एक it's a good content is Valvi, maybe Valvi असेल. अ, वेगळ्या धाटणीचा सिनेमा आहे, म्हणजे बटरफ्लाय काय किंवा वाळवी काय, पण I feel की Valvi was a good film.
आणि मला असं म्हणजे वाळवी तर आहेच, पण मला उन्हाळ विषयी सुद्धा हां म्हणजे एकतर त्याचा दिग्दर्शक जो आहे त्याच्या पहिल्या सिनेमात मी होते आणि मला माहिती आहे की तो खूप सेन्सिटिव्ह आणि चांगले वेगवेगळे विषय करतो, त्यामुळे उन्हाळ विषयी सुद्धा मला होप्स आहेत.
हा, मी ते पाहिले नाही त्यामुळे, पण अ,
अगदीच. पण बटरफ्लायची ट्रॉफी घरी जाते कदाचित ना?
जायलाच पाहिजे ना.
दिली पाहिजे, दिली पाहिजे. We are hoping.
अगदीच. पण एन्जॉय करा, आजचा दिवस तुमचा आहे. Thank you so much and all the very
Thank you so much, thank you so much.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.